आज आपण लग्न समारंभात बनवला जातो तसा गाजरचा हलवा बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लग्न समारंभामध्ये बनवलेला गाजरचा हलवा अगदी चविष्ट आणि अप्रतिम असतो. असा हलवा बनवायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कारण की भरपूर अशा टिप्सचा वापर करून आपण हा हलवा बनवलेला आहे. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हलवा बनवण्यासाठी या ठिकाणी 1 किलो गाजर घेतलेले आहे. गाजर स्वच्छ धुवून त्याच्या आजूबाजूची देठ काढून घेतलेली आहे. आता आपल्याला गाजरच्या वरची साल काढून घ्यायची आहे. सर्व गाजरांच्या वरची साल काढून घेऊ, कारण की बऱ्याच वेळेला धुतल्यानंतरही वरच्या सालीवर बारीक बारीक रेती असते, रेती म्हणजे रेतीची माती असते. तर साल काढून झाल्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ गाजर आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी पुन्हा एकदा गाजर धुवून घेतले. आता आपण सर्व गाजर किसणीवर किसून घेऊ. हलवा बनवण्यासाठी गाजर जे आहेत ते बारीक किंवा जाड घ्यायचे नाहीत, मीडियम आकाराचे गाजर घ्यायचे आहेत. हे गाजर चवीला छान लागतात आणि गोडही असतात आणि हलवा पण छान होतोच, म्हणून गाजर मीडियम आकाराचेच घ्यायचे. सर्व गाजर किसून तयार आहे. हलवा बनवायला सुरुवात करूया. आता सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे पसरट पॅन घ्यायचा हलवा बनवण्यासाठी, कारण की हा गाजरचा हलवा आपण छान पारंपरिक पद्धतीने लग्न समारंभात बनवला जातो तसा बनवत आहे, म्हणून पसरट भांडं घ्यायचं. याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकायचं आहे. ज्या भाजीसाठी आपण जो चमचा वापरतो त्या चमच्याने 1 चमचा तूप घ्यायचा आहे आणि तुपामध्ये गाजरचे किस टाकून आता छान 10 ते 12 मिनिट परतवून घ्यायचं आहे. तुपामध्ये परतवल्यामुळे गाजरचा हलवा चवीला खूप छान लागतो. जवळजवळ 10 ते 12 मिनिट या ठिकाणी आपण गाजरचा किस परतवून घेणार आहोत. जसा जसा 10-15 मिनिट होत जातात तसं तसं गाजरचा रंग बदलत जातो आणि अशा पद्धतीचा रंग दिसायला लागला की गाजर छान या ठिकाणी परतवले जातात किंवा असं समजायचं आपले गाजर परतवले गेलेले आहेत. आता या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे दूध. तर 1 किलो गाजरसाठी अर्धा लिटर दूध टाकायचं आहे. साईसहित दूध टाकायचं. साईसहित दूध टाकल्यामुळे हलव्याला चव खूप छान येते. ही दुसरी टीप आहे.
साय टाकायची आणि अर्धा लिटर दूध टाकायचं आणि आता हे दूध व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर दूध पूर्णतः आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी साखर नंतर आपण शेवटी टाकणार आहोत, अगोदरच साखर टाकायची नाही. अगोदर साखर टाकली तर दूध आटायला खूप वेळ लागतो, म्हणून साखर टाकायची नाही, दूध आटवून घ्यायचं अगोदर. अगदी लवकरात लवकर पसरट भांडं घेतल्यामुळे दूध आटतं आणि त्याचा खवा तयार होतो. आता दूध आटतं तोपर्यंत आपण एका खलबत्त्यामध्ये आवडीप्रमाणे बदाम घेऊ. बदाम कुटून झाल्यानंतर काजू घ्यायचे आहेत आवडीप्रमाणे. बदाम कुटायला थोडासा वेळ लागतो म्हणून अगोदर बदाम कुटून घ्यायचे आहेत. अर्धवट कुटल्यानंतर काजू टाकायचे आहेत. काजूही आपण बदामाबरोबर कुटून घेणार आहोत. आणि या ठिकाणी आपल्याला याची पावडर तयार करून घ्यायची आहे. पावडर तयार करणे म्हणजे खूप पिठासारखी नाही करायची, थोडीशी जाडसर ठेवायची. अशा पद्धतीने काजू बदाम कुटून टाकल्यामुळे हलव्याला चव खूप छान येते. खूप जाडसर काजू बदाम न टाकता अशा पद्धतीने थोडेसे रवेदार काजू बदाम कुटून घेतले आणि हे काजू बदाम टाकल्यानंतर हलव्यामध्ये याची चव खूप छान उतरते. ही आहे पुढची टीप. आता काजू बदाम टाकून घेतलेले आहेत हलव्यामध्ये. खलबत्ता स्वच्छ करून घ्यायचा आहे. अगोदर तुम्ही काही कुटलेलं असेल तर, नाहीतर त्याचा वास काजू बदामला लागू शकतो, हलव्याला लागू शकतो. हळूहळू बरंचसं दूध या ठिकाणी आटलेलं आहे. काजू बदाम मिक्स करून पूर्णतः दूध आपल्याला या ठिकाणी आटवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बऱ्याच बघा दूध पूर्ण आटलेलं आहे. आता आपल्याला टाकायची आहे याच्यात साखर. साखर टाकल्यानंतर हलव्याला छान लाल रंग येतो. सुरुवातीला तुम्हाला पांढरा दिसत असेल हलवा, परंतु साखर टाकल्यानंतर हलव्याचा रंग बदलत जातो. आता आवडीप्रमाणे साखर टाकायची आहे. तुम्हाला जितका हलवा गोड हवा तेवढी साखर टाकून मिक्स करून घेऊ. साखरेला हळूहळू पाणी सुटतं आणि पुन्हा एकदा हलवा आपल्याला आटवून घ्यायचा आहे. खूप नाही सुटत, थोडंसं पाणी सुटतं. पुन्हा एकदा हलवा मोठा गॅस करून सतत हलवत सर्व पाणी आटवून घ्यायचं आहे. आता आपण टाकणार आहोत थोडीशी वेलचीची पावडर.
तर 4-5 वेलदोडे छान असे कुटून घ्यायचे आणि वेलदोड्याची पावडर टाकायची. मिक्स करून घेऊ. पूर्ण गाजरचा हलवा या ठिकाणी तयार झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला पुन्हा एकदा पोहे खाण्याच्या चमचाने 3 चमचे साजूक तूप टाकायचं आहे. अशा पद्धतीने सगळ्यात शेवटी तूप टाकल्यामुळे हलव्याची चव अजूनच वाढते. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपला हलवा या ठिकाणी तयार झालेला आहे. आता 5 ते 10 मिनिटानंतर बघू हलव्याचा छान रंग येतो हलव्याला. जसं जसा हलवा थंड होत जातो तसा तसा हलव्याला छान लाल रंग येत जातो. या ठिकाणी आपला छान असा चविष्ट अप्रतिम असा लग्न समारंभातला गाजरचा हलवा तयार झालेला आहे. दुधाचा छान खवा तयार झाला आणि बघा रंग पण सुरेख आलेला आहे. हा हलवा आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही नक्की हलवा बनवून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. अतिशय छान चव लागते ह्या हलव्याची. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.